तर बघा, आता तो डेस्क पूर्ण वर चालला आहे, ऑटोमॅटिकली मूव्ह होतो आहे. हे आहे सेन्सर बेस्ड. मी देव बसवले तिथंच, तर गणपती बाप्पा बसवलेले आहे, हनुमान चालीसा ठेवली आणि लक्ष्मी मातेचा फोटो आहे. नमस्कार मित्रांनो, तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ आहे माझ्या अपार्टमेंटच्या टूरचा. तर मी आता उभा आहे माझ्या अपार्टमेंटच्या समोर. ते मागचं व्हाईट जे आहे ते माझं अपार्टमेंट आहे. थोड्याच वेळात मी आता पूर्ण तुम्हाला अपार्टमेंटचा टूर देणार आहे. त्याआधी बघू आपण माझं अपार्टमेंट समोरून कसं दिसते आणि I hope तुम्ही एन्जॉय करसाल हा पूर्ण व्हिडिओ. तर let's start. Front area माझ्या अपार्टमेंटचा तुम्ही बघू शकता. इथं बरेचसे फुलं वगैरे दिसणार आहे तुम्हाला आणि कुंड्यांमध्ये पण फुलं ठेवले आहेत. तर एक आजी राहतात इथं माझ्या अपार्टमेंटच्या जस्ट खाली. ते दरवर्षी इथं समरमध्ये फुलं वगैरे लावतात आणि हे कुंड्या वगैरे सगळे घेऊन येतात. तशा जनरली अलाउड नाही आहे, पण त्या 12-13 वर्षापासून इथंच राहत आहे, त्यामुळे अपार्टमेंटवाल्यांनी त्यांना अलाव केलं आहे. तर बस आता आपण जाऊया. हे एंट्रन्स आहे माझ्या अपार्टमेंटचं. तर मी आता जस्ट ओपन करतो आणि पूर्ण दाखवतो तुम्हाला. तर हे असं अनलॉक केलं आपण आणि असा स्टार्ट आहे. माझं अपार्टमेंट जे आहे ते सेकंड फ्लोअरला आहे. तर हे असं माझ्या अपार्टमेंटचं डोर आहे आणि ओपन केल्यानंतर आत एंटर केल्या केल्या सर्वात पहिले इथे एक क्लॉझेट येते आणि ते क्लॉझेट बेसिकली माझ्या शूज वगैरे सगळं स्टोअर करायसाठी आहे. मी इथं शू रॅक वगैरे ठेवलं आहे आणि तुम्ही कोट्स वगैरे पण हँग करू शकता. आणि त्यानंतर हे आहे पूर्ण असं एंट्रन्स. तर इकडे आत आले तुम्ही की लेफ्ट साईडला पूर्ण हे एवढं मोठं क्लॉझेट आहे. मी दाखवतो, मी माझे सगळे कपडे वगैरे या क्लॉझेटमध्ये लावून ठेवले आहेत आणि बॅग्स वगैरे ज्या आहेत माझ्याकडे त्या सगळ्यांनी मी भरपूर सामान ठेवलं आहे वर पण आणि बरीच जागा आहे ही. मी दुसरी साईड पण उघडून तुम्हाला दाखवतो. तर असं हे खूप मोठं क्लॉझेट आहे आणि मी भरपूर सामान ठेवलं आहे इथं. त्यानंतर हा असा पूर्ण लिव्हिंग रूमचा एरिया आहे आणि आत आले तुम्ही राईट साईडला लगेच मी माझा पूर्ण सेटअप करून ठेवला आहे. हा standing desk आहे आणि मी चेअर आहे. तर मी तुम्हाला दाखवतो स्टँडिंग डेस्कचा मी यूज कसा करतो. तर हे इथं अप अँड डाऊन कीज आहे. इथं या साईडनी एक लॉकचं बटन आहे, ते प्रेस केलं की त्याच्यानंतर मी H1, H2 आणि H3 असं त्याला हे करून ठेवलं आहे. तर बघा, आता तो डेस्क पूर्ण वर चालला आहे, ऑटोमॅटिकली मूव्ह होतो आहे. आणि जर H1 दाबलं की तो परत आपल्या जागी चालला आहे.
तर मी जेव्हा पण वर्क फ्रॉम होम वगैरे करत असतो, मी इथनंच काम करतो. आणि ही चेअर आहे माझी, कीबोर्ड अँड माऊस आहे. आणि लगेच या साईडला इथं TV ठेवला आहे मी. आणि हे आहे air purifier. त्याच्यानंतर TVच्या खाली तो एक छोटासा लॅम्प आहे, तो ऑरा लॅम्प आहे. आणि हे सगळं Alexa enabled आहे. त्या साईडला बाथरूम आणि बेडरूम आहे, मी ते पण दाखवणार आहे. त्याच्यानंतर हा एक लाईट ठेवला आहे मी इथं. हे माझं वायफायचं राउटर आहे इंटरनेटसाठी. त्याच्यानंतर जसं की मी सांगितलं की Alexa enabled आहे सगळं, तर हा माझा Alexa आहे, टर्न ऑफ. तर हे लाईट्स वगैरे सगळे Alexa enabled आहे. तर मी त्याचा डेमो दाखवूनच देतो तुम्हाला आता. इथंच लगेच माझं काउच आहे, त्याच्यावर दोघं तिघं जण आरामात बसू शकता. आणि त्यासमोर हा कॉफी टेबल आहे. तर मी लगेच तुम्हाला Alexaचा डेमो देऊन देतो. Alexaला जस्ट मी कमांड्स दिल्या की ते ऑन ऑफ करतात सगळे लाईट्स माझ्या घरातले. आणि TVसुद्धा Alexa enabled आहे. तर मी आता डेमो देतो. Alexa, Knox living room.
Okay.
तर त्यांनी हा लाईट बंद करून टाकला. आणि आता मला जर सुरू करायचं आहे तर Alexa, Lumos living room.
Okay.
तर हे नॉक्स आणि लुमोज हे दोन हॅरी पॉटरचे चॅन्ट्स आहे, म्हणजेच मराठीत म्हणायचं म्हटलं तर मंत्र आहे. Alexa मला मी तसं त्या हिशोबाने सेट केलं आहे. आणि हा TV ठेवला आहे मी इथं. त्याच्यानंतर मी पुढचा व्ह्यू देतो तुम्हाला पूर्ण. आता बरंच ऊन आलं आहे इथं. तर असा पूर्ण बाहेरचा व्ह्यू आहे. इथं लगेच एअर कंडिशनर आहे त्यांचं. आणि इथनं पूर्ण पार्किंग वगैरे दिसते मला सगळी. तर मी दिवाळीच्या वेळेस इथं लाईटिंगसुद्धा लावली होती. I don't know व्हिडिओमध्ये लगेच दिसते का, बट मी टर्न ऑन करून दाखवतो. याचा एक रिमोट पण आहे, बट इथून पण मी सुरू करू शकतो. तर ही पूर्ण लाईटिंग अशी दिसते, रात्री अजून छान दिसते. तर मी थोडं या साईडने तुम्हाला पूर्ण लिव्हिंग रूमचा एकदा व्ह्यू देतो. तर या साईडला मी TV ठेवला आहे, तिथं माझा पूर्ण ऑफिसचा सेटअप आहे. इथं काउच आहे, तिथं लाईट्स आहे आणि व्हॅक्यूम क्लीनर ठेवला आहे मी तिथं. ते जस्ट मी आता यूज केलं आहे साफ करायसाठी, त्यामुळे बाहेर आहे, नाहीतर मी जनरली तिकडच्या डाव्या क्लॉजेटमध्ये ठेवतो. तर बस आता लिव्हिंग रूमच्या राईट साईडलाच माझं किचन आहे. आणि किचनमध्ये एंटर केल्या केल्या सर्वात पहिले मी देव बसवले तिथंच. तर गणपती बाप्पा बसवलेले आहे, हनुमान चालीसा ठेवली आणि लक्ष्मी मातेचा फोटो आहे. तो मी तेव्हा घेतला होता जेव्हा मी आणि माझ्या मित्रांनी इथं दिवाळीची पूजा केली होती. दिवा वगैरे आहे. त्याच्यानंतर मी रोज प्रयत्न करतो की अगरबत्ती लावून जाऊ, पण हे वुडन असल्यामुळे अपार्टमेंट्स इथले मी जनरली अवॉइड करतो जेव्हा मी घरी नाही आहे तेव्हा अगरबत्ती लावायचं.
तर आता इथं तुम्हाला दाखवतो, खाली ही वुडन फ्लोरिंग आहे पूर्ण आणि हे माझं डायनिंग टेबल आहे. तर हा 4 सीटर डायनिंग टेबल घेतला होता मी आणि याला बाउंटी म्हणतात. बेसिकली काहीही सांडलं आणि तुम्हाला पुसायचं असलं तर आपण इंडियामध्ये कापड वापरतो, इथं बाउंटी असते. त्याच्यानंतर राईट साईडला लगेच माझं फ्रीज आहे आणि इथं मी बेसिक अप्लायन्सेस घेऊन ठेवले आहे, जसं की InstantPot आहे. त्याच्या InstantPot बेसिकली इकडचा कुकर असतो. माझ्याकडे इंडियन कुकर पण आहे, पण मी हा सुद्धा घेतला होता की त्याच्यामुळे मला लक्ष ठेवायची गरज नाही पडत कुकरवर जास्त वेळ, किती शिट्ट्या झाल्या काय झाल्या, हे ऑटोमॅटिकली टाईमच्या अकॉर्डिंग होऊन जाते. आणि याच्यामध्ये मी दही पण बनवतो, ते त्याचाही व्हिडिओ मी एखाद्या वेळेस दाखवेल. त्याच्यानंतर इकडे खलबत्ता आहे माझ्याकडे, इथं सगळ्या माझ्या प्लेट्स वगैरे ठेवल्या आहे. आणि मी हे जस्ट आता 3-4 महिन्याआधी घेतले होते, कारण की माझ्या ड्रॉवर्समध्ये जागा नव्हती सगळे स्पून्स वगैरे ठेवायसाठी, स्पॅच्युलाज वगैरे ठेवायसाठी, तर मी असे घेतले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की अमूलचं हे आहे तूप. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझा मसाल्याचा डब्बा. हा मी इंडियावरूनच आणला होता आणि तेव्हापासून आतापर्यंत आहे माझ्याकडे. मी ऑलिव्ह ऑइल वापरतो. आणि हे तुम्हाला सिंक दाखवायचं होतं. जनरली बऱ्याचशा अपार्टमेंट्समध्ये ड्युअल सिंक्स असतात, बट माझ्या या अपार्टमेंटमध्ये सिंगल सिंक आहे. त्याच्यानंतर याला ब्रिटा म्हणतात. तर जसं की इथं पाण्यामध्ये खूप जास्त लेडचा कॉन्टेंट असतो असं सगळे म्हणायचे स्टार्टिंगला, तर त्याच्यासाठी मी ब्रिटा घेतलं होतं. त्याच्यात पाणी भरून ठेवायचं, फिल्टर होऊन येऊन जाते खाली. हे असं इथं आहे स्टोव्ह आपले. तर Rochesterमध्ये मला जनरली गॅसवाले स्टोव्ह कुठंच दिसले नाही, तर असेच कॉईलवाले असतात इथं. आणि त्याच्यानंतर त्याच्याच खाली इथं अवन आहे पूर्ण. आणि तिकडे खाली अजून एक ड्रॉवर आहे ज्याच्यामध्ये मी बेसिक अवनचे ट्रेज वगैरे ठेवले. आणि हे आहे तुमचं मायक्रोवेव्ह. इथं स्टेनलेस स्टीलचे अप्लायन्सेस नाही आहे. त्याच्यानंतर हे आहे डिश washer, त्याच्यामध्ये मी ऑलरेडी थोडेफार भांडे लावून ठेवले आहेत धुण्यासाठी. जसं की तुम्हाला मी सांगितलं की मला टेकची फार आवड आहे, तर हे आहे ट्रॅश can, जे माझं डस्टबिन आहे. तर हे आहे सेन्सर बेस्ड, तर बस त्याच्यावरून मला असा हात फिरवावा लागतो आणि ते ओपन होते आणि एक 10 ते 12 सेकंड राहते आणि ऑटोमॅटिक बंद होते. त्यानंतर तुम्ही विचारणार की इथं जे फ्लोरिंग आहे, तर ही आहे वुडन फ्लोरिंग, तर ही पुसावं लागते. त्याच्यासाठी हे स्वीपर नावाचा प्रॉडक्ट आहे, तो यूज करतो मी फरशी पुसण्यासाठी. मोस्टली इथं वुडन फ्लोरिंग आहे, तर वुडन फ्लोरिंग पुसण्यासाठी. आणि इथं मी सगळं माझा भांड्याचं रॅक आहे, त्याच्यानंतर खाली सगळ्या गोष्टी आहे किराण्याच्या. आणि हा असा बाहेरचा व्ह्यू आहे इथून किचनमधून.
आणि हो, वर असे सगळे कपाटं आहेत ज्याच्यामध्ये मी बरंचसं सामान ठेवलं आहे. तसंच खाली पण इथं बरेचसे कपाटं आहे डिशवॉशरच्या बाजूला. आणि मी त्या मॅट्स घेतल्या आहे जेल मेमरी फोमवाल्या, ज्याने की बऱ्याच वेळा जर उभं राहावं लागलं इथं मला, तर जेवण बनवताना तर पाय वगैरे दुखत नाही. तर लिव्हिंग रूममधून तुम्ही लेफ्ट साईडला आले की सर्वात पहिले येते इलेक्ट्रिकल पॅनल, जे सगळ्या घरांना इथं कॉमन असते, इंडियामध्ये पण येते. बेसिकली याच्यामध्ये सगळे जे ट्रिप्स आहेत ते आहे आणि प्रत्येक रूमचं, लिव्हिंग रूमचं कोणता स्विच आहे पूर्ण इलेक्ट्रिकल सप्लायसाठी ते इथं दाखवलं आहे पूर्ण. आता पुढे इथं लेफ्ट साईडला बाथरूम आहे, ते मी दाखवतो तुम्हाला, आणि राईट साईडला बेडरूम आहे, ते पण दाखवणार. त्याआधी हे बघा, हे पूर्ण एक क्लॉझेट दिलं आहे त्यांनी इथं मधात आणि वर तिथे एक लाईट दिला आहे आणि ते आहे इथलं स्मोक डिटेक्टर. तर जसं की इथं आग वगैरे लागली, इथं सगळे मी बोललोच आहे की वुडन असतात सगळे घरं, तर जर आग लागली किंवा कुठलाही स्मोक आला ते डिटेक्ट करते आणि त्याच्यानंतर जर जोपर्यंत कोणी घरात नाही आहे तर ऑटोमॅटिकली फायर अलार्म सुरू होऊन जाईल. तर एक 10 ते 15 ते 30 सेकंडचा ट्रिप मीटर असतो. तर ते बटन जे दिसतंय तिथं तुम्हाला पांढरं, ते दाबायचं असते, म्हणजे फायर अलार्म वाजणार नाही आणि फायर ट्रक येणार नाही. तर त्याच्यानंतर हे क्लॉझेट आहे. तर या क्लॉझेटमध्ये मी सगळे माझे विंटरचे सगळे जॅकेट्स लावून ठेवले आहे. तर जसं की रॉचेस्टरला ऑलमोस्ट 5 ते 6 महिने बर्फ पडतो, तर विंटर जॅकेट्स खूप मस्त आहे, ते मी इथं ठेवले आहे. आणि त्याच्यानंतर मी दाखवतो तुम्हाला आता माझी बेडरूम. तर हे असं एंट्रन्स आहे बेडरूमचं. इथं परत एवढं मोठं क्लॉझेट आहे. तर इथं लेफ्ट साईडला मी ठेवली आहे लॉन्ड्री बॅग. तर जेही माझे यूज झालेले कपडे आहेत ते मी त्याच्यामध्ये टाकून देतो धुण्यासाठी. आणि जसं ते फुल झालं तसं मी खाली जाऊन वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवून घेतो. आणि ड्रायर पण आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या अपार्टमेंटमध्ये माझ्या washer आणि ड्रायर घरामध्ये नाही आहे, ते खाली एक कॉमन एरिया आहे ज्याच्यामध्ये पूर्ण बिल्डिंगचे लोक washer आणि ड्रायर वापरतात. आणि त्याच बाजूला इथं एक फुल साईज मिरर आहे. तर मी ऑफिससाठी इथंच रेडी होतो. आणि हा असा पूर्ण बाहेरचा व्ह्यू आहे. इथनं मला माझी पार्किंग नाही दिसत, बट छान एकदम हवा वगैरे येते इथनं आणि सूर्यप्रकाश पण येतो. तर सिन्स या बेडरूममध्ये इथं बघा एक पूर्ण ब्लॉक दिला आहे हा. इथं मी AC बसवू शकत होतो, तर हे अपार्टमेंटवाले AC आणून बसवून दिलं असं त्यांनी, पण मी मॅक्सिमम टाईम माझा लिव्हिंग रूममध्ये स्पेंड करतो, कारण की TV असतो तिथं. त्यामुळे मी ऑप्ट आउट केलं आहे इथल्या ACसाठी. तर मी इथे AC नाही बसवला आहे. पण जर मी इथं कधी असतो, एका ACमध्ये ॲक्च्युली सगळं काम होऊन जाते पूर्ण घराचं, पूर्ण घर थंड होऊन जाते. पण जर इन केस मला गरम होत असलं तर मी इथं फॅन्स वगैरे आणून ठेवले तिथं यूज करायसाठी. आणि हे आहे पूर्ण माझं बेड फ्रेम.
आणि माझे बेडरूम. आणि जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की बाहेरचं जे आहे ते स्मोक डिटेक्टर होतं आणि हे आहे फायर अलार्म. त्याच्यामधून बेसिकली जोरात आवाज यायला सुरू होतो की जस्ट इन केस आग लागली, मी झोपलेलो आहे, तेव्हा मी पटकन याच्यामुळे उठलो पाहिजे आणि घराबाहेर पडलो पाहिजे. तर आता याच्याच अपोजिट साईडला बेडरूमच्या बाथरूम आहे. तर मी ते एकदा उघडून तुम्हाला दाखवून देतो की बाथरूम कसं मिळतं तुम्हाला. लाईट सुरू करतो. तर हे पूर्ण असं बाथरूम आहे, वर तसा वेंट आहे. त्याच्यानंतर मी ते शॉवर कॅडी लावलं आहे सगळं सोप वगैरे ठेवायसाठी, त्याच्यामध्ये बॉडी वॉश वगैरे ठेवायसाठी. आणि हा खाली बाथटब आहे बेसिकली, आणि हे शॉवर कर्टन्स म्हणतात त्याला, की पाणी ज्या करून बाहेर नाही आलं पाहिजे, तर ते आहेत. त्याच्यानंतर इथं टॉवेल्स वगैरे लटकवायसाठी रॉड वगैरे आहे. हे कमोड आहे आणि त्याच्यानंतर इथं सिंक आहे हा पूर्ण असा. आणि इथं वर आहे आरसा फुल फ्रेम, आणि तिथंच वर आहे लाईट्स. तर त्यातला एक लाईट जो आहे तो Alexa इनेबल्ड आहे, त्यामुळे तो बंद आहे सध्या. पण एकंदरीत असं पूर्ण हे बाथरूम आहे. आणि हो, एक अजून एक गोष्ट आहे इथं बाथरूममध्ये. तर जसं की काही सामान ठेवायचं आहे तुम्हाला, तर त्याच्यासाठी त्यांनी इथे एक छोटंसं क्लॉझेट दिलं आहे. तर मी ते ओपन करून ठेवतो. इथं मी बेसिक गोष्टी ठेवल्या आहे, जे पण एसेन्शियल्स आहे माझे त्याचे. आणि तसंच सिंकच्या खाली पण इथं पूर्ण कपाट वगैरे दिलेलं आहे त्यांनी, जिथं तुम्ही थोडंफार सामान ठेवू शकता. तिथं डस्टबिन वगैरे ठेवली आहे मी आणि टॉयलेट पेपर्स आहे. आणि हो, बाथरूममध्ये मी बिडेटसुद्धा लावला आहे, ते तुम्ही बघू शकता इथं. असं हे वर आहे माझं अपार्टमेंट. तर बस आपल्याला खाली जायचं आहे. छान छान नीट आहे आणि बस राईट घ्यायचं आहे लगेच एक. आणि हे इथंच डोअर आहे लगेच असं एंट्रन्सकडून. इथून आपल्याला खाली बेसमेंटमध्ये जायचं आहे. तर असं बेसमेंटमध्ये गेलो की इथं आहे एक कॉमन एरिया. इथं सगळ्यांचा washer आणि dryer आहे. तर तुम्ही बघू शकता इथं दोन मशीन्स आहे ईच, 46 आणि 47. हे आहे washer. तर $2.5 पर सायकल लागतात. तर तुम्ही एका वॉशसाठी $2.5 तुम्हाला भरावं लागतात. आणि वॉशिंग झालं एकदा तुमचं की तुम्हाला ड्राय करायचे आहे कपडे, तर तुम्ही हे वापरू शकता. हे सगळे ड्रायर आहे आणि हे पण ऑल सेम प्राईस आहे, $2.5 पर पर सायकल एकदम त्याचं पण. आणि इथं बाकी हे पूर्ण बेसमेंटचाच एरिया असल्यामुळे इथं सगळ्यांचे इलेक्ट्रिक मीटर्स पण आहे, तर तुम्ही हे बघू शकता इथं. आणि अजून एक छान गोष्ट आहे जी या अपार्टमेंटची होती, ज्याच्यामुळे मला मिळालं आहे स्टोरेज एरिया. तर हे प्रत्येकाचं असा स्टोरेज एरिया आहे. मी लॉक ओपन केला आहे माझा आता आणि आता तुम्हाला आत दाखवतो. बराच पसारा आहे इथं. तर जे आपण नवीन गोष्टी वगैरे विकत घेतल्या त्याचे बॉक्सेस मी इथं खाली आणून टाकले आहे. इथं लाईट आहे, बट फॉर सम रिझन आता तो सुरू होत नाही आहे, त्यामुळे मला असंच दाखवावं लागणार तुम्हाला. तर जे काही मी घेतलं आहे, माझा TVचा बॉक्स इथंच आहे. त्याच्यानंतर सगळ्या ज्या पण गोष्टी त्याचे बॉक्सेस इथं आहे. तर हे असं पूर्ण ते स्टोर रूम आहे आणि त्यात मी सगळ्या गोष्टी ठेवल्या माझ्या. मी आता तुम्हाला पूर्ण या रेंटचं डिस्ट्रीब्युशन सांगतो की कसं कसं पडतं मला. तर एक्झॅक्टली अपार्टमेंटचं रेंट आहे माझं $1300 दर महिन्याला. त्याच्यानंतर $50 मी भरतो कारपोर्टचे. जसं की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओजमध्ये दाखवलं आहे की माझ्याकडे कारसाठी पार्किंग आहे. तर स्ट्रीट पार्किंग फ्री आहे, पण सिन्स इथं खूप स्नो पडतो त्याच्यामुळे मी शेडवाली पार्किंग घेतली आहे. त्याच्यामध्ये बेसिकली तेच की स्नो असला तर स्नो पडणार नाही, मला साफ करावं लागणार नाही नेहमी नेहमी, आणि ऑफिसला जाताना मला लवकर निघता येईल, स्नोचा विचार करत बसावं नाही लागणार. तर त्याच्यासाठी मी $50 भरतो आहे दर महिन्याला. त्याच्यानंतर $50 ते $60च्या मधामध्ये मला इलेक्ट्रिसिटी बिल येते. समरमध्ये जास्तीत जास्त येऊन $75-80 येते, कारण की AC चालू असतो. आणि त्याच्यानंतर $50 मला इलेक्ट्रिसिटीचं बिल येते. ते झालं की बाकी सगळ्यात चांगली गोष्ट या अपार्टमेंटची ही आहे की याच्यामध्ये हीट इन्क्लुडेड आहे. मोस्ट ऑफ the apartments जे Rochesterमध्ये आहे किंवा जिथं सेंट्रलाइज्ड कूलिंग आणि हीट आहे तिथं इलेक्ट्रिसिटी बिल पण जास्त येते. ऑलमोस्ट 100, 100, 150, 200 असं बिल येते. इवन समरमध्ये पण जास्त बिल असते, थंडीमध्ये पण जास्त बिल असते, कारण की स्नो असतो तेव्हा हीट खूप इलेक्ट्रिसिटी कन्झ्युम करते. पण या अपार्टमेंट बिल्डिंगमध्ये, या सोसायटीमध्ये खूप चांगलं आहे की हीट इन्क्लुडेड आहे, त्याच्यामुळे माझं इलेक्ट्रिसिटी बिल जास्तीत जास्त जाऊन 75-80 जाते समरमध्ये, आणि विंटरमध्ये तर जातच नाही माझं 50च्या वर. बाकी इतर वेळेस सिन्स मी ऑफिस पण असतो, मी पूर्ण टाईम घरी नसतो, संध्याकाळी येतो फक्त ऑफिसवरनं आणि जास्त यूज नाही होत, त्याच्यामुळे $50-60च्या दरम्यानमध्ये दर महिन्याला मला इलेक्ट्रिसिटी बिल येते. ऑन ॲव्हरेज जर आपण प्रत्येक महिन्याचं सीझननुसार कॅल्क्युलेट करायचं म्हटलं तर 1450 ते 1500 डॉलरच्या मधात मंथली रेंट पडते मला, कोणताही सीझन असो. तर जस्ट टू कॅल्क्युलेट आपण पकडू $1500 मला रेंट पडते आहे आणि आजचा रेट आहे 85.36 rupees for 1 US dollar. तर त्याच्या अकॉर्डिंग जर कॅल्क्युलेट केलं म्हटलं तर 1,27,000 रुपये दर महिन्याचे पडतात या अपार्टमेंटचे, सगळे युटिलिटीज पकडून. बस, हा व्हिडिओ मी आता इथंच संपवणार आहे. I hope तुम्हाला सगळ्यांना हा व्हिडिओ फार आवडला आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि नक्की कमेंट करा, कारण की मी सर्व कमेंट्स वाचून त्याला रिस्पॉन्स करायचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो.